जिथपावतर नजर जाईल तिथपावतर नुसती माणसंच माणसं आणि बैल. जवळपास 1000 एक फुटाच्या आखीव रेखीव फाट्या, सेवागिरी महाराजांची जत्रा आणि हे भला मोठा बैलगाडा शौकीनांचा मेळा. पंढरीला कसं विठुरायाच्या भेटीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा मेळा भरतो, अगदी तसाच काहीसा बैलगाडा मालक, चालक आणि बैलगाडा शौकीनांचा यो भला मोठा मेळा भरतो पुसेगावच्या मैदानावर. डिसेंबर महिना लागला की बैलगाडा मालकांची लगबग सुरू होती पायरा जमवा, कारण यंदा तरी पुसेगावच्या मैदानावर आपल्याला गुलाल घ्यायचाच आहे अशी आस त्यांना लागलेली असते. तिथला गुलाल त्यासनी वर्षभराच्या कष्टाचं समाधान देतो. म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या, जुन्या आणि ऑफिशियल हिंद केसरीच्या मैदानाची म्हणजेच पुसेगावच्या हिंद केसरी बैलगाडा मैदानाची तारीख आता जाहीर झाली. श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून बैलगाडा शर्यतीची आणि संपूर्ण यात्रा कार्यक्रमाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. म्हणूनच नेमकं कसं असणार आहे यंदाचं पुसेगावचं मैदान, बक्षिसांपासून ते अगदी नियमाटींपर्यंत सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी महाराष्ट्रातल्या मातीशी निगडीत असणाऱ्या गोष्टींसाठी जसं की शेती, कुस्ती, बैलगाडा या संदर्भातल्या सविस्तर अपडेट्स आणि माहितीसाठी Vishaych Bhariनं नवीन चॅनल सुरू करावा का असं तुम्हाला वाटतं का? तर वाटत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका. आणि हो, या माध्यमातून तुम्हाला कोणकोणते विषय देखील जाणून घ्यायला आवडतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. मंडळी, pusegaon म्हटलं की सगळ्यात पहिलं आठवतं ती म्हणजे इथली महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जत्रा. श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त इथं दरवर्षी मोठ्या यात्रेचं नियोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त 22 डिसेंबर पासून ते 2 जानेवारी पर्यंत भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये प्रामुख्यानं मॅरेथॉन, क्रिकेट स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा, कुस्ती मैदान, bailgada sharyat, श्वान शर्यत, श्वान प्रदर्शन, कृषी प्रदर्शन, जनावर बाजार, खुला युवा महोत्सव अशा विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पण सगळ्यात जास्त आकर्षणाची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे आपसुकच bailgada sharyat. म्हणजे आता पुसेगावकरांनी बैलगाडा शर्यतीसाठी बक्षिसांच्या अक्षरशः लयलूट केली आहे. पहिल्या 5 क्रमांकाला तब्बल 1 लाख रुपयांच्या वरती बक्षीस आहेत. त्यामुळे यंदाचं मैदान हे भलतंच जोरात होणार आहे असं दिसतंय. चला तर मग या मैदानाच्या संपूर्ण आयोजनाचा आढावा घेऊयात. म्हणजे शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 या दिवशी सकाळी ठीक 7 वाजता मैदानातला पहिला फेरा पार पडणार आहे. श्री तीर्थक्षेत्र pusegaon, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथं ब्रह्मलीन तपोनिधी सिद्धहस्त योगी परमपूज्य सिद्धगुरु श्री सेवागिरी महाराज यांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त बैलगाड्यांच्या जंगी शर्यतींचं आयोजन करण्यात आलंय.
गेल्या वर्षी याच मैदानावर हरण्यान राजा या बैल जोडीनं नंबर 1 चा हिंदकेसरी किताब पटकावलेला होता. यंदा या ऐतिहासिक बैलगाडा मैदानाचा मानकरी कोण होणार हे आपल्याला पाहायचंय. त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे ती 27 डिसेंबरची. सगळ्यात पहिलं तर यात्रा कमिटीने यंदा कशा प्रकारे बक्षिसे ठेवलेत हे आपण पाहूयात. तर मंडळी, प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे तब्बल 2,00,077 रुपये इतकं असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी 1,71,077 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 1,51,077 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 1,25,077 रुपये, पंचम क्रमांकासाठी 1,77,000 रुपये, सहाव्या क्रमांकासाठी 75,077 रुपये, सातव्या क्रमांकासाठी 50,077 रुपये, आठव्या क्रमांकासाठी 40,077 रुपये, नवव्या क्रमांकासाठी 30,077 रुपये, तर दहाव्या क्रमांकासाठी 20,077 रुपये इतकं बक्षीस देण्यात येणार आहे. इतकंच नाही तर 1 ते 10व्या क्रमांकाच्या विजेत्या बैलगाड्यांना प्रत्येकी 2-2 ढाली देऊन सन्मानित केलं जाणार आहे. शिवाय प्रथम क्रमांकाच्या गाडीच्या ड्रायव्हरला श्री सेवागिरी हिंदकेसरी ड्रायव्हर या किताबानं सन्मानित करण्यात येणार असून बैलगाडा शर्यतीच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारचं बक्षीस हे विजेत्या ड्रायव्हरला दिलं जाणार आहे. सोबतच प्रत्येक सेमीफायनलमध्ये 2 नंबर करणाऱ्या प्रत्येक गाडी मालकाला उत्तेजनार्थ सन्मान चिन्ह दिलं जाणार असून गटविजेत्या प्रथम बैलगाडीसाठी सुद्धा सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. यात्रा कमिटीकडून फक्त 1199 गाड्यांची नोंद केली जाईल असं कळवण्यात आलंय. त्यामुळे वेळेत नोंदणी करावी असं यात्रा कमिटीकडून जाहीर करण्यात येत आहे. या मैदानासाठी मंडळी प्रवेश फी 2000 रुपये असणार आहे, तर गाड्यांसाठी नाव नोंदणी ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. त्यासाठी 15 डिसेंबर पासून 25 डिसेंबर सायंकाळी 6 वाजेपर्यंत मुदत असणार आहे. मंडळी, या वर्षी यात्रा कमिटीने पुसेगावची गाडी पळवली जाणार नाही आणि पुसेगावची गाडी अथवा बैल सुद्धा बाहेरच्या गाडीच्या नावावर पळवला जाणार नाही असा कणखर निर्णय घेतलेला आहे. याशिवाय यात्रा कमिटीकडून कळवण्यात आलं आहे की गटाच्या चिठ्ठ्या गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता सगळ्यांसमक्ष ऑन कॅमेरा युट्यूब लाईव्हद्वारे पेटीतून काढल्या जाणार आहेत. पहिला फेरा सकाळी ठीक 7 वाजता सोडला जाणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन नोंद ही दिनांक 15 डिसेंबर ते दिनांक 25 डिसेंबर 2024च्या सायंकाळी 6 पर्यंतच घेतली जाणार आहे. शर्यतीच्या दिवशी 27 डिसेंबर रोजी मैदानात नोंद घेतली जाणार नाही. त्या संदर्भातले संपर्क तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. काही अडचण असल्यास त्या त्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे STC live आणि श्री सेवागिरी महाराष्ट्राच्या ऑफिशियल युट्यूब चॅनल आणि ऑफिशियल फेसबुक पेजवर केलं जाणार आहे. त्यामुळे पुसेगावच्या मैदानाचा आनंद तुम्ही घर बसल्या देखील घेऊ शकता. मंडळी, बैलगाडा शर्यतीचं स्थळ हे बैल बाजारा शेजारी दहिवडी रोड, pusegaon, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथं असणार आहे. त्याचबरोबर हे भव्य दिव्य मैदान यशस्वीपणे पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीनं काही नियम व अटी ठेवलेल्या आहेत. एक एक करून आपण त्या सर्व अटी बघूयात. सगळ्यात पहिला नियम तर आहे की या बैलगाडा शर्यती या शासनाच्या निर्णयाला अधीन राहून घेतल्या जाणार आहेत. सुट्टीच्या ठिकाणी सुट्टी मेकरचा अथवा बैलाचा पाय सुट्टी रेषेच्या पुढे असल्यास त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही.
शर्यतीसाठी येणाऱ्या बैलगाडी मालकांनी बैलासह सकाळी 6 वाजता मैदानात हजर राहणं बंधनकारक असणार आहे. गट व सेमीचा समान निकाल घेतलेल्या गाड्यांचा निर्णय हा प्रसंगानुसार कमिटी घेणार आहे. लॉबी टच गाडीला निकाल दिला जाणार नाही. बैलाचा जो अवयव पुढे असेल त्यालाच निकाल दिला जाईल. दोन्ही बाजूंना पूर्ण बॅरिकेड्स राहतील. दोन्ही बाजूला प्रेक्षकांसाठी सुसज्ज अशी प्रेक्षक गॅलरी असणार आहे. निकालासाठी पूर्ण परिसरात सुसज्ज कॅमेरे व स्क्रीनची व्यवस्था असणार आहे. बैलगाडा शर्यतीसाठी सुसज्ज पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे. गाडी मैदानात येताना व सुट्टीला बजर टाइम लिमिट असणार आहे, त्यानुसार बजर वाजणार आहे. पंच कमिटी व दोन्ही बाजूचे कॅमेरे पाहून दिलेला निर्णय हा अंतिम राहणार आहे. प्रेक्षकांनी बैलगाडी शर्यती स्वतःच्या जबाबदारी पाहाव्यात. अपघात, जीवित अथवा वित्तहानी झाल्यास त्याला देवस्थान ट्रस्ट अथवा आयोजक जबाबदार राहणार नाहीत असं यात्रा कमिटीनं जाहीर केलेलं आहे. शिवाय देवस्थान ट्रस्टची परवानगी घेतल्याशिवाय कोणालाही बैलगाडी मैदान व परिसरात ड्रोन वापरता येणार नाही असं आढळून आल्यास कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचं ट्रस्टने कळवलं आहे. या संदर्भातली सर्व माहिती आपल्याला श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती परमपूज्य श्री महंत सुंदरगिरीजी महाराज, चेअरमन माननीय डॉक्टर सुरेश सर्जेराव जाधव, विश्वस्त माननीय रणधीर सुभाषराव जाधव, मान्य संतोष मुकुटराव जाधव, मान्य संतोष गुलाबराव वाघ, मान्य सचिन हिंदूराव देशमुख, गौरव रायसिंग जाधव यांनी दिलेली असून यात्रा कमिटी हे मैदान जाहीर करत आहे. तर बघा, अशा पद्धतीने मोठ्या उत्साहात हे मैदान पार पडणार असून यावर्षी बरेच नवीन बैल बाजी मारण्याची शक्यता वर्तवण्यात येते. बघूयात कोण होतंय यंदाच्या पुसेगाव हिंदकेसरी किताबाचं मानकरी. पण तुम्ही जाणार आहात का यंदा पुसेगावच्या मैदानाला? कोण होईल यंदाचा पुसेगाव हिंदकेसरी किताबाचा मानकरी? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.